सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लसणाची काढणी केल्यानंतर त्याची साठवणूक व भंडारण व्यवस्था व्यवस्थित असणे आवश्यक आहे, जेणेकरून लसण आपण वर्षभर वापरू शकू. त्याचबरोबर जेव्हा आपल्याला विक्रीसाठी लसूण मार्केटमध्ये न्यायचा असेल, जेव्हा लसणाचे भाव वाढले असतील तेव्हा त्याची आपण विक्री करून सोयीस्कर नफा या ठिकाणी कमवू शकू. त्यासाठी लसूणची साठवणूक करताना योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. लसण व्यवस्थित जुड्या या ठिकाणी बांधलेल्या असाव्यात, जेणेकरून सर्व जुड्यांना योग्य हवा, सूर्यप्रकाश तसेच पोषक वातावरण मिळू शकेल, जेणेकरून लसूणची मर या ठिकाणी होणार नाही. तसेच जी पात असते ती व्यवस्थित कापलेली असावी, जेणेकरून ज्या जुड्या आहेत त्या व्यवस्थित राहू शकतील. त्याचबरोबर या ठिकाणी जर जुड्या व्यवस्थित नसतील तर उंदीर वगैरे त्या जुड्यांवर जाऊन जे लसणाच्या जुड्या आपण बांधल्या आहेत त्या मोकळ्या करून सर्व लसूण या ठिकाणी खाली पडेल व पुन्हा आपल्याला जमा करण्याची वेळ येईल. त्याकरता त्या व्यवस्थित बांधलेल्या असाव्यात. त्याचबरोबर त्यांची जी हाईट आहे ती व्यवस्थित असावी, योग्य हाईटीवर तो बांधलेला असावा. त्याचबरोबर योग्य पात त्याला असणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याला सोयीस्कररित्या आपल्याला या ठिकाणी बांधता येईल. अशा प्रकारे आपण व्यवस्था करून लसणाची साठवणूक दीर्घकाळासाठी या ठिकाणी करू शकतो. तसेच आपल्याला योग्य वेळी योग्य नफा या ठिकाणी घेता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे.